Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संध्याकाळी ब्लॉगची सुरुवात केली आहे मी. चहा करते मी माझ्यासाठी इकडे आणि मुलांना घेऊन जाणार आहे मी स्विमिंग पूलमध्ये. बिल्डिंगमध्ये जो स्विमिंग पूल आहे तिथे घेऊन जाणार आहे. त्यामुळं दोघं खूप एक्सायटेड आहेत, अ, अकिरा आणि युद्धवीर. अ, जेव्हा स्विमिंग क्लासला त्यांना घालायचं होतं आणि त्यानंतर मग ते कॅन्सल झालं, फुल झालं होतं सगळं ॲडमिशन, त्यावेळेपासून त्यांचं चाललं होतं स्विमिंगला जायचं, स्विमिंगला जायचं, पण माझं काय होतच नव्हतं की त्यांना घेऊन जाणं असं. मध्ये तर पाऊस सुरू झाला, ते थोडं स्किप केलं. म्हटलं चला आज त्यांना सांगितलं होतं की स्विमिंगला मी घेऊन जाणार तुम्हाला, आणि थोडी पडले होते, झोप तर अशी काही लागली नाही, पण यांनी मला लगेच म्हणजे दंगा करून उठवलं, चल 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 वेळ होतोय, परत अंधार होतोय, आवर पटकन वगैरे. आणि युद्धवीर आता येईल बघा, एकदम रेडी आहे, म्हणजे तो अगदी, अ, कपडे न घालता फक्त नॉर्मल चड्डी बिड्डी घालून स्विमिंग, अ, पूलमध्ये जायला रेडी आहे. खूप आवडतं त्यांना. फक्त प्रॉब्लेम हाच होतो की, अ, दोन तिथे असे, अ, पार्ट्स आहेत, एकतर मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी. तर त्यांना मोठ्यांच्या ह्याच्यामध्ये जायची खूप इच्छा असते, पण ते तिकडे गेले तर मला पाण्यामध्ये उतरावं लागतं, पण मला काही उतरायची इच्छा नाही आहे. त्यामुळं मग मी म्हटलं की, अ, यांना घेऊन जाऊया, साईडला तरी बसूया ॲटलिस्ट. आणि हा मला दाखवतोय आता इथे करून, अम, अ, सांगलीच्या मामानी म्हणजे माझ्या भावानी त्याला हे असं करायला शिकवलेलं आहे, काहीतरी केस असे साईडला करायचे आणि वरून असं करायचं. तर ते मला सांगतोय की, अ, मम्मा मला सांगलीच्या मामानी असं शिकवलं आहे. मी त्यांना बोलत होते काहीतरी खाऊन, अ, जावा वगैरे म्हणून, म्हणजे खाऊन निघूया. तर त्या दोघांना पण एवढी एक्साइटमेंट होती स्विमिंग पूलमध्ये जायची की खायची काही इच्छा नव्हती, नको नको नकोच बोलले ते. मग मी त्याला सांगत होते, अरे वीरू कपडे घालून खालीपर्यंत जावं लागेल, असा उघडास तुला नाही येता येणार. पण तो बोलतोय अरे मला पाण्यातच जायचं आहे ना मम्मा, तर मग कशाला मी कपडे घालू, हे सगळं मलाच तो वरून सांगतोय. आणि आज मी मस्त एकदम आयडिया केली होती. त्यांना सांगितलं होतं की घर तुम्ही स्वच्छ ठेवायचं, अजिबात पसारा करायचा नाही, अजिबात मला कुठेही घाण दिसली नाही पाहिजे. सकाळी जसं घर आहे तसंच असलं तर मी तुम्हाला नेणार स्विमिंग पूलमध्ये. आणि त्यांनी ठेवलं हे जे, अ, तुम्हाला जी ही बिन बॅग दिसतेय तीच फक्त मीच ॲक्च्युली तिथे झोपले होते तिकडे ओढून, हे लोकं बेडरूममध्ये खेळत होते म्हणून तेच तेवढं, बाकी सगळं म्हणजे खेळणी वगैरे काढलेली पण त्यांनी जिथल्या तिथं ठेवली होती अगदी. ही जी बीन बॅग आहे, अ, याच्याबद्दल मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं, तर त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अ, आणि बीन बॅग जी तुम्ही वीरूच्या बड्डेच्या नेक्स्ट डे बघितली होती, जे, ज्याच्यामध्ये आम्ही बीन्स भरत होतो ती, आणि ही म्हणजे जे मी परवाच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आणि तुम्हाला सांगितलं खिडकीजवळ मी बसले होते, खूप रिलॅक्स आहे वगैरे, तर दोन्ही या सेमच आहेत, काही डिफरन्स नाही आहे, एकच आहे. तर त्याची जी लिंक आहे ती मी देते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. खूप, अ, कम्फर्टेबल आहे, जर पाहिजे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. यामध्ये खूप वेगवेगळे कलर्स पण होते, पण माझ्या सोफ्याला तो कलर मॅच होतोय सो मी तो घेतला.
हम्म.
मी पण दीदी येत आहे. आता माझ्या बघ. उठ वीरू. मला लागेल.
जा.
अरे ना, मम्मी, आता बघ, ठीक आहे.
अकिराचं सगळं नाजूक काम.
आता ओके, ठीक आहे ना.
हा. काल स्काय खूप सुंदर झालं होतं. बऱ्याच जणांनी फोटो टाकले होते, तुमच्या इथं पण झालंच असेल. खूप मस्त झालं होतं. म्हटलं थोडंसं एक शूट करूया आणि तुम्हाला दाखवूया. काल कमेंट आली होती की नवाब दिसत नाही, नवाब कुठे आहे? बघा दिसला का नवाब? फिरत असतो. तो खूप रिझर्व डॉग आहे, म्हणजे तो खूप म्हणजे त्याच्या त्याच्याच धुनकीत असतो, त्याला कोणाशी काही घेणं देणं नसतं. दरवाजा वाजला की जाऊन भुंकायचं वगैरे एवढंच माहिती आहे त्याला. आणि खूप ॲग्रेशन आहे त्याचं, त्या त्यामुळे त्याचं जे ॲग्रेशन आहे ते बाहेर गेल्यावरच बाहेर पडतं. युजली तो घरामध्ये त्याच्या त्याच्या जागी निवांत बसलेला असतो. मला आता ही सवयच झाली आहे की कट्ट्यावरती एक मस्त धूप लावायचं. ॲक्च्युली हे जे मोगरावालं धूप मी आणलं होतं, पण त्याचा वास काही अभिषेकला आवडला नाही. त्याला तो बोलला की नको देवाला हा मोगरावाला असा हा वासवाला काही नको, म्हणून मग मी ते कट्ट्यावर इथं लावायला सुरुवात केली, संपवून टाकूया म्हणून. तर ते खूप मस्त वाटतं. मग देवाला दिवा लावायच्या आधी ना मी इथे कट्ट्यावर एक ठेवते धूप लावून आणि मग त्यानंतर देवाला दिवा लावते. तर स्वामींचं सारामृत जे आहे ते मी आज संध्याकाळी वाचत होते. मी तुम्हाला परवाच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी स्वामींचं सारामृत जे आहे ते तीन अध्याय रोज वाचते. तर त्याच्यावरती कमेंट आली होती आणि याच्या आधी पण कधीतरी मला कोणाची तरी कमेंट आली होती की तू मग नॉनव्हेज खाते आणि मग कसं वाचते वगैरे. तर सी, मी ज्या दिवशी नॉनव्हेज खाणार असते त्या दिवशी मी सकाळी वाचून घेते, त्यानंतर देवाला मी हात लावत नाही, देवाऱ्याकडे जात नाही. एकदा नॉनव्हेजला हात जरी लावला तरी खायची तर लांबची गोष्ट आहे. आणि मग सारामृत वाचतो आपण आणि त्यावेळी नॉनव्हेज खायला चालतं का? मला यातली काही आयडिया नाही आहे की सारामृत वाचताना चालतं की नाही चालत, पण मी असं समजते की नॉनव्हेज खाणं, मटण आलं असेल, चिकन असेल किंवा फिश असेल, हे माझं अन्न आहे. मी लहानपणापासून मी हे अन्न खाते जे की मी सोडू शकत नाही. आणि देवाचं करणं हा माझा म्हणजे माझं हे म्हणजे मला वाटतं की देवाचं पण मी करावं, तर तेही मी सोडू शकत नाही. त्यामुळे ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत असं मला वाटतं की मी एकासाठी दुसरी गोष्ट नाही सोडू शकत, कारण मी लहानपणापासून माझं ते अन्न आहे, लहानपणापासून मी खाते आहे. मे बी असं असेल की जे लोकं अगदी एक संकल्प घेऊन अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवारचं व्रत करतात किंवा सा सारामृताचं पारायण करतात संकल्प घेऊन, त्यावेळी मे बी वाचायला चालत नसेल, पण माझं हे रोजचंच आहे. मी रोज तीन अध्याय वाचते, त्यामुळं मग मी थ बंद नाही करू करू शकत नॉनव्हेज खाणं. एखाद्या दिवशी असं होतं की बाबा अचानक ठरतं की आज नॉनव्हेज आणूया आणि मी त्यावेळेला वाचलेलं नसतं आणि ऑलरेडी बारा वाजून गेलेलं असतात. बारानंतर मग मी वाचायला जात नाही, ऑलरेडी बारा वाजून गेलेले असतात, त्या दिवशी मग मात्र मी स्किप करते. असं नाही की मी अगदी ओढून ताणून सगळ्या गोष्टी करायच्या म्हणून करतेच. स्वामींना पण माहिती आहे, जे करते मी मनापासून करते. असं खूप काही मला नाही जमत, पण जे करते ते अगदी मनापासून मी करते. आता यानंतर ना माझा एक प्लॅन होता ॲक्च्युली शूट करण्याचा. मी मुगा मूग जे असतात आपले कच्चे कच्चे मूग, ते माहीत नाही एक्झॅक्टली काय बोलतात, मी कन्फ्यूज होते सांगताना. तर ते मूग मी रात्रभर भिजवत ठेवले होते, त्याचं मस्त बॅटर बनवलं होतं सकाळी आणि मुलांना स्विमिंग पूलमधून आल्यानंतर त्याचे मस्त डोसे देणार होते मी बनवून. पण झाला एक गोंधळ आणि खूप म्हणजे आजचा संध्याकाळ जी होती ती अक्षरशः वेस्ट गेली माझी, माझी झोप नाही रात्री व्यवस्थित झाली. तर मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी भेटते आता, कारण हा जो पार्ट आहे तो मला पूर्ण स्किप करावा लागला आणि दुसऱ्या दिवशी भेटते आणि तुम्हाला याच व्लॉगमध्ये सांगते की एक्झॅक्टली काय झालं होतं ते. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी मला विचारलं होतं की डॉक्टर ऑर्थोचं चप्पल कसलं आहे, काय स्लीपर जे घेतलं आहेस ते. तर मी हे घेतलेलं आहे, खूप कम्फर्टेबल. जर तुमच्या टाचा दुखत असतील ना नक्की यूज करा, म्हणजे बाकी काही करण्याच्या आधी हे चप्पल यूज करा आणि खूप रिलीफ मिळतो. मी हे एल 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 नाही सेवन सेवन नंबरचं मी घेतलं आहे, एल नाही सेवन नंबरचं घेतलेलं आहे. आणि याची लिंक जी आहे ती मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. सहाशे रुपयाचं आहे, पण खूप छान आहे, एकदम कम्फर्टेबल. फक्त याच्यामध्ये गरम होतं, टाचांना ना असं एकदम टाचांना आग आग झाल्यासारखी होते. एक पाच दहा मिनिट जमिनीवर पाय ठेवलं की परत नॉर्मल होतं, पण बेस्ट आहे. मे बी आता उन्हाळा आहे त्यामुळे असेल, गरम होत असेल, पण खूप छान कम्फर्टेबल.
Hello.
बोल.
Hello.
Welcome to mamma's channel.
Welcome to Mama channel.
आणि काय बोलणार?
Huh?
आणि
I like subscribe.
Like subscribe. Viru माझ्यासारखा दिसतोय की थोडा थोडा?
Huh?
तू माझ्यासारखा दिसतो की पप्पासारखा दिसतो?
थांब दोन मिनिट.
दोन मिनिट आता काय बघायचंय?
आता दोन मिनिट.
दोन मिनिटात चेक करून येतोय काय तरी. अच्छा, काहीतरी करायला गेलाय, येईल आता. एक हेअरस्टाईल करतोय वाटतं अभिषेक सारखी.
आता मी आला.
कोणासारखा दिसतोय? ये, कोणासारखा दिसतोय?
आ ओके, तर ये कोणासारखा दिसतोय, मम्मी की पप्पा?
सांगलीच्या आहे मामाचं.
अच्छा, सांगलीच्या मामासारखं दिसतंय. <laughs> मामासारखी केस करून आलाय.
हा.
अच्छा, सांगलीच्या मामासारखा दिसतोय. भैया मामासारखा काय?
नाही, नुसतं मामासारखी सांगली.
मग कोण नुसता मामा रे?
सकाळी आपण गेलो होतो ना.
पण नाव काय त्याचं? भैया मामाच वाटतं.
नाही पण
काय नाव आहे बरं मामाचं?
हो, नुसतं मामा सांगलीचं.
अय्या, नाव काय मामाचं तुला माहिती आहे? सांग सांग सगळ्यांना, काय नाव आहे मामाचं?
नुसतं मामा.
अभि मन्यू.
अभि
आणि आपण काय म्हणतो त्याला?
अभिमन्यू.
अबू.
अबू.
हम्म. <laughs> मम्मीने पप्पाने सांगलीच्या मामासारखा दिसतो आम्ही.
अबू.
ओके, तर काल ना रात्री मजाच झाली. मी स्विमिंग वरून मुलांना घेऊन आले आणि त्यानंतर मग मी ते मुगाच्या डोशांचं बॅटर तयार करून ठेवलं होतं. ते मला बनवायचं होतं कारण हे लोक आल्यानंतर यांना भूक लागणार वगैरे. आणि मी जस्ट चालू केला गॅस, ते टाकलं त्यावरती आणि गॅसच गेला. आता माझ्याकडे आहे गॅसची पाईप, पाईपलाईनमधून गॅस येतो, सिलेंडर आहे पण ते ते म्हणजे जे असतं त्याचं नॉब असतो तो पॅक असतो, तर तो आपण काढू शकत नाही. मग मला काही समजेनाच एक्झॅक्टली काय झालं, कारण हा गॅस जाणं हे काय म्हणजे मला माहितीच नव्हतं. मग मे बी मला वाटलं की आम्ही व्हिएतनामला गेलो होतो त्यावेळेचं बिल जे आहे ते कदाचित भरायचं राहून गेलं असेल म्हणून वगैरे.
सांगते.
तर मग मी फोन केला कस्टमर केअरला, तर तसं काहीच नव्हतं, सगळं बिल वगैरे सगळं नील होतं, भरलेलं होतं. आणि मग त्यांनी सांगितलं मला, एक दोन तीन गोष्टी सांगितल्या, त्या करून बघायला सांगितल्या, तरी काय त्याचा फायदा झाला नाही. मग दोन अडीच तासांनी त्यांचा माणूस आला, तो आला जवळजवळ दोन तासांनी, नऊ वाजता, सात साडेसहाला मी त्यांना कॉल केला असेल, नऊ वाजता तो माणूस आला. आणि त्यानंतर मग त्यानंतर मग ते वरती टेरेसवरती नॉब बंद होता आणि आमच्या साईडच्या सगळ्यांचाच गॅस गेला होता, फक्त मी आणि आणखी एक होते त्यांनी कंप्लेंट केली होती, बाकी कोणी काही कंप्लेंट वगैरे पण <laughs> दिली नव्हती. तर तेच थोडंसं खूप गोंधळ झाला काल. इवन मी अकिरा युद्धवीरचं दूध पण शेजारच्यांकडून तापवून घेतलं, कारण अकिरा युद्धवीर स्विमिंगला जाऊन आल्यानंतर खूप लवकर झोपले, म्हणजे ते साडेसात पावणे आठला झोपले. तर त्यांच्यासाठी जे दूध संध्याकाळी रात्री पितात तर ते सुद्धा मी शेजारच्यांकडून तापवून वगैरे आणलं होतं. त्यानंतर मग सगळं जेवण वगैरे करून आणि रात्री काल आम्ही इतक्या उशिरा झोपलो, माझ्या चेहऱ्यावरून पण तुम्हाला दिसत असेल. तर माझी मेड येते सकाळी नऊला, त्यामुळे मला उठावं लागलं साडेआठला आणि हा साडेसात आठला झोपल्यामुळे हा उठलाय सकाळी साडेसहा वाजता. हा मला साडेसहा वाजल्यापासून उठवतोय, मार खाल्ला आज. माझी खूप चिडचिड झाली कारण मी झोपली आहे काहीतरी चार साडेचारला आणि त्यानंतर उठली आहे मी आठ सव्वा आठला. त्यानंतर मग मेड येणार म्हणून उठावंच लागलं.
सगळं आवरलं वगैरे आणि इतकं स्लो झालं ना सगळं, म्हणजे गडबडीनं काही आवरतच नव्हतं. खूप स्लो सगळं काम आवरलं माझं आज. मे बी झोप नाही काय नाही म्हणून चेहऱ्यावरून पण माझ्या दिसतंय ते. तर आंघोळ पण दीड वाजता झाली. जशी आंघोळ झाली काही नाही, नो स्किन केअर नथिंग, फक्त मला वाटतं एक सिरम लावलं आहे मी, बाकी काहीच नाही. आणि म्हटलं चला हे सगळं असं झालेलं तुमच्यासोबत शेअर करूया. कधी कधी कसं होतं, आपण ठरवलेलं एक असतं आणि होतंच भल भलतंच होतं. ते जे दोन तास माझे गेले ना, साडेसहा ते नऊ, दोन अडीच तास, त्यामध्ये सगळंच डिस्टर्ब झालं. तर झोपेचं पण थोडंसं शेड्यूल जे आहे ते बिघडलेलं आहे, ते पण नॉर्मल आणायला पाहिजे आता मला. आणि हा उठून बसलेला साडेसहा वाजता. आता मी नाही, मी ठरवलं आहे विरवा किराला अकरा साडे अकरा वाजता झोपायचं. आणि जी मेड आहे माझी ती पण अगदी नऊ म्हणजे नऊला येते, तिला दुसरं टायमिंगच मिळत नाही आहे. त्यामुळं एनिवेज, तर मी आता हे सगळं काय बडबडत बसले मला समजत नाही. तर असं आहे बेसिकली एक ठरवलेलं होतं सकाळपासून, पण मग नाही शूट केलं काही, कारण खूप असं डल वगैरे झालं होतं. तर आणि ऑलरेडी आत्ता मी एक आ सहा सात आठ मिनिटाचा काल ब्लॉग जो आहे तो शूट केला होता. थोडंफार संध्याकाळची एक रेसिपी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. ते मुगाच्या मुगाचं काय बोलले मी, डोसे बनवायचे होते त्याची वगैरे.
डोसे.
हां,
सांबर चटणी होती.
चटणी चटणी. <laughs> तर ते राहूनच गेलं सगळं, ते गॅसचा प्रॉब्लेम झाला त्यामुळे, आणि परत रात्रभर जागणं सगळं डिफिकल्ट होऊन बसलं. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डॉक्टर ऑर्थोच्या चप्पलची, ज्यांनी ज्यांनी मला मागितली होती तिथून परचेस करा. ज्यांना ज्यांना टाचांचा किंवा तळव्यांचा दुखण्याचा त्रास आहे त्यांनी नक्की घ्या, खूप फरक पडतो. फक्त माझं एकच, जसं की मी सांगितलं, एकच माझा प्रॉब्लेम होतोय की मला आग खूप होते पायांची, ते सतत घालून ठेवते त्यामुळं खूप आग होते. तर असं आहे. चला बाय बोला.
Subscribe, subscribe,
हां
like, subscribe.
हां, like like subscribe, bye bye, see you, see you tomorrow, thanks for watching.
Bye bye. See you. See you tomorrow. Thank you for watching.